कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. खेड खाडीपट्टा भागातील अवैध गौण खनिज उत्खननातून रस्त्यांची दुरावस्था, हशमत परकार यांचे सवनस येथे उपोषण. नागोठणे प्रकल्पग्रस्तांचे 7 ऑक्टोबरपासून बेमुदत उपोषण सुरू. प्रकाश आंबेडकरांचे आंदोलनाला समर्थन, रिलायन्समध्ये कायम नोकरीची मागणी. उद्घाटन झाल्यानंतर वर्षभरातच चिपळूण रेल्वे स्टेशनच्या समोरील गार्डनची दयनीय अवस्था. गवत आणि झाडांच्या फांद्या वाढल्यामुळे गार्डनचे रुपडे झाले विद्रूप. आणि रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्यांची बदली, नवे जिल्हाधिकारी मनुज जिंदल कामकाज पाहणार. पाहुयात सविस्तर वृत्त. कोकणातील ग्रामीण भागातील रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. त्यातच रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील खाडीपट्ट्यातील गौण खनिज उत्खननानं रस्त्यांची दुरवस्था केली आहे. रुग्णांना डोलीनं नेण्याची वेळ काही ठिकाणी लोकांवर येते. बहिरवली खाडीपट्ट्यातील रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी सामाजिक कार्यकर्ते हशमत अब्दुल गनी परकार यांनी उपोषण सुरू केलं होतं. सवनस रांगळेवाडी ते अनासपुरे आणि मुळगाव ते घोणसवणे या रस्त्यांच्या कामासाठी मंजुरी आणि निधीची मागणी करण्यात आली. सकाळी 11 वाजता सुरू झालेल्या उपोषणात तळघर, अनासपुरे आणि परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. उपोषणस्थळी उपअभियंता ज्ञानेश्वर मेश्राम यांनी भेट दिली. यावेळी रस्त्यांच्या दुरुस्तीचे 21 लाखांचे अंदाजपत्र तयार करण्यात आले आहे आणि गौण खनिकर्म योजना 2023-24 अंतर्गत 2 कोटी 47 लाख रुपयांचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी मंडळ अधिकारी घुले यांनी तहसीलदार सुधीर सोनावणे यांच्या वतीनं ग्रामस्थांची गैरसोय दूर करण्यासाठी तात्काळ उपाययोजना केली जाईल असे आश्वासन दिले. अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आणि शासन स्तरावर सकारात्मक कार्यवाही सुरू झाल्यानं हशमत परकार यांनी उपोषण स्थगित करण्याची घोषणा केली. ग्रामस्थांनी प्रशासनाच्या भूमिकेचं स्वागत केलं असून रस्त्याचं काम लवकर सुरू व्हावं अशी मागणी केली आहे.
उपोषणाचं कारण होता रांगणेवाडी ते अनसपुरा, मुळगाव ते घोणसवाडी रस्त्याचं दुरुस्तीकरण करणे. आमची चर्चा अशी झाली की जिल्हा परिषदने एक आम्हाला पत्र दिलेलं आहे, त्यातमध्ये त्यांनी सांगितलेले आहेत की यामध्ये 20 लाख रुपयाची सध्या तर मंजुरी आहे, मंजुरीला पाठवलेलं आहे आणि एक आमदार निधीतून आमदाराच्या रिकमेंडतून आमदारांनी जे प्रस्ताव पाठवलेला आहे त्यातमधून 2,47,000 2 कोटी 47 लाख रुपये याचा प्रस्ताव गेलेला आहे या रस्त्यासाठी.
2 कोटी 47 लाख. 2 कोटी 47.
परंतु प्रस्ताव तर 2023-24ला गेलेला आहे.
आणि आजपर्यंत तर काही रिपेअर झालेली नाही आहे. त्याच्याकरिता आम्ही घुले साहेबांना पण बोलवलं होतं. घुले साहेब आले, त्यांना आम्ही त्यांना आम्ही सांगितलं घुले साहेबांना की तुम्ही जे 2 करोड 47 लाख आहेत त्या आपण जाऊन तहसीलदार साहेबांजवळ बोलावा, का कारण हे जे आहे ते ही निधी जी आहे ते खनिकर्म त्या निधीतून येणार आहे आणि ती निधी तहसीलदार साहेबांच्या, प्रांत साहेब आणि कलेक्टर साहेबांच्या हातामध्ये आहे. त्यासाठी तुम्ही जाऊन त्यांच्याजवळ बोलणी करा. आमचा एक डेलिगेशन पण आम्ही खेडमध्ये घेऊन येऊ आणि ह्या निधीची मागणी करू. आपण शिफारस करा, आपण जर शिफारस केली तर ही निधी पास होऊन जाईल आणि हा रस्ता बनेल. ही यांच्या आम्ही प्रांत आपल्या घुले साहेबांजवळ बोलणी झालेली आहे. पण मला अशी आशा आहे की आम्हाला ह्यातमधून यश येईल आणि हा रस्ता बनेल अशी अपेक्षा करतोय.
आज या ठिकाणी उपोषण झालं, त्यावर अशी चर्चा झाली की सर्वांनीच त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यायचं असं ठरवलं आहे आणि ते निधी उपलब्ध करून आम्ही पाठपुरावा करत राहणार आहोत. हशमतभाईकडे आमच्या पाठपुरावा असणारच आहे आणि आम्ही ते सर्व ग्रामस्थ मिळून, वरच्या पट्टी सर्व गावं मिळून, ग्रामस्थ सर्व मिळून आम्ही तो पाठपुरावा करणार आहोत आणि तो रस्ता चांगल्या पद्धतीने होईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आता जो आजचा उपोषण होता तो कुठला पक्षीय किंवा हशमतभाईंनी स्वार्थासाठी केलेला असा नाही. ही ॲक्च्युली सगळ्यांची बोंब होती. त्याचा एक आवाज म्हणून हशमतभाईंनी हा उपोषण करण्याचा मार्ग पत्करला होता. इथं आमची पंचक्रोशी सगळे पक्षीय मतभेद ठेवून बाजूला ठेवून आज आम्हाला अशी इथं आश्वासन देण्यात आलं आहे की खनिकर्म जे आपला महसूल विभाग आहे आणि कारण इथं जास्त करून महसूलचा हे होतो, काम होतो. आमचे जे चिरेखानी आहेत, वालू जे काय आहे खारीपट्ट्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ते एवढा महसूल जात असताना त्या रस्त्यावर किंवा त्या विभागावर एवढा दुर्लक्ष का? आता आम्हाला तात्पुरतं आश्वासन देण्यात आलेलं आहे सन्मान्य आमचे सरकार साहेब यांच्याकडून की आम्ही खनिकर्मामधून तात्पुरता आता पाऊस कमी झाल्यावर सगळ्यांच्या संगमताने, गावांच्या स्थानिकाच्या आणि प्रशासनाच्या संगमताने हा रस्ता करू, दुरुस्त करू. आणि जसं की स्थानिक आमदारांनी एक प्रस्ताव ठेवलेला होता 2 कोटी 47 लाखाचा की ह्या रस्त्याला एवढा खर्च पडेल, तर माझी प्रशासनाची विनंती आहे की खनिकर्म हे जे खातं आहे जे आपल्या जिल्हाधिकारी मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्या अंडर येते, तर आमदाराच्या त्या पत्राला महत्त्व देऊन आमच्या पंचक्रोशीतील लोकांचे जे हाल हाल झालेले आहेत तर ते पैसे आमच्या त्या रस्त्यासाठी टोटली वर्ग करून एक चांगला आणि उत्कृष्ट रस्ता असा इथं करण्यात यावा, जेणेकरून इथून बघा दापोलीचा संपर्क चांगला आमच्यासाठी आहे प्रवास करण्याकरिता आणि किमान 5-10 हजार लोकांची वर्दळ असते येण्या जाण्यासाठी इथं.
कारण ह्याच्याशिवाय दुसरा कुठला मार्ग नाही आहे. त्यामुळे प्रशासनाची माझी एवढीच विनंती आहे की त्वरित या रस्त्यावर लक्ष द्या, अन्यथा येत्या 15 तारखेला आम्ही पंचक्रोशीतील शिष्टमंडळ, प्रांताधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, उप अभियंता आपले PWDचे, जिल्हा परिषदेचे, आम्ही सगळ्यांचे आमचा प्रस्ताव घेऊन जाणार आहोत. आणि जर का यावर मार्ग निघाला नाही तर खारीपट्ट्यातील सुमारे 5,000 लोकांच्या समेत आम्ही तिथे येऊन खेडला ठिय्या आंदोलन करणार, उपोषणाला बसणार. कारण भरपूर झालं आजपर्यंत आम्हाला फक्त आश्वासनं देण्यात आली, परंतु कुठलाही रिझल्ट खारीपट्ट्यासाठी नाही. ही एक तलगर अणुस्कुरे सावंत जो रस्ता आहे ही एकच आहे. बाकी असे अनेक प्रश्न या खारीपट्ट्यात आहेत की त्यावर टोटली दुर्लक्ष करण्यात येत आहे प्रशासनाकडून.
मुंबईतील आझाद मैदानावर नागोठणे येथील भूमिपुत्र प्रकल्पग्रस्तांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनीमध्ये प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नोकरी मिळावी या मागणीसाठी हे आंदोलन छेडण्यात आलंय. मंगळवार 7 ऑक्टोबर रोजी सुरू झालेल्या या उपोषणाला वंचित बहुजन माथाडी कामगार युनियनचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी पाठिंबा दिला. प्रकल्पग्रस्तांच्या मते रिलायन्स कंपनीनं 324 प्रकल्पग्रस्तांना कायम नोकरी देण्याऐवजी टाळाटाळ आणि आडमुठे धोरण स्वीकारले आहे. भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष गंगाराम मिणमिने यांनी एक तर आम्हाला रिलायन्स कंपनीत कायमस्वरूपी नोकरी द्या, नाहीतर आमच्या जमिनी परत द्या. जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. या उपोषणात राकेश जवके, रोशन जांभेकर यांच्यासह मोठ्या संख्येनं प्राधान्य प्रमाणपत्रधारक प्रकल्पग्रस्त सहभागी झाल्यात. प्रकल्पग्रस्तांच्या या भूमिकेमुळे रिलायन्स कंपनीसमोर आता मोठा पेच निर्माण झाला आहे. पेण तालुक्यातील वडखळ परिसरातून एक दुर्दैवी बातमी समोर येते. खारपाले ब्रिजवर झालेल्या एका भीषण अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून तिचा पती गंभीर जखमी झाला आहे. सोमवारी 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली, ज्यामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होतीये. खारकलाई आमटेम येथील गंगाराम परशुराम नाईक वय वर्ष 52 आणि त्यांच्या पत्नी संगीता नाईक वय वर्ष 49 हे त्यांच्या ॲक्टिवा दुचाकीवरून मुंबई गोवा महामार्गानं वडखळ बाजूने आमटेम येथे परत येत होते. त्याचवेळी मागून भरधाव वेगाने येणाऱ्या एका टँकरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की संगीता नाईक यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर त्यांचे पती गंगाराम नाईक गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या गंभीर अपघाताची माहिती मिळताच वडखळ पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी टँकर चालक मोहम्मद सलमान इसराक अहमद वय वर्ष 25 याला अटक केली. या प्रकरणी वडखळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार महेश मधुकर ठाकूर हे पुढील तपास करत आहेत.
कोट्यावधी रुपये खर्च करून नूतनीकरण केलेल्या चिपळूण रेल्वे स्थानकासमोरील उद्यानाची केवळ वर्षभरातच दयनीय अवस्था झाली आहे. रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणावर मोठा निधी खर्च करूनही उद्घाटनानंतर अवघ्या वर्षभरात परिस्थिती चिंताजनक बनली आहे. बागेत सर्वत्र गवत आणि झुडपं वाढल्यानं तिचं सौंदर्य हरवलं असून रूप विद्रूप झालंय. झाडांच्या फांद्याही बेशिस्तपणे पसरल्यात. केवळ बागेचाच नाही तर रेल्वे स्थानकाच्या आवारातही जागोजागी कचऱ्याचे ढिगारे साचलेत. यामुळे अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलं असून बाहेरून येणाऱ्या प्रवाशांवर या दुर्दशेचा आणि अस्वच्छतेचा नकारात्मक ठसा उमटतोय. एकीकडे रेल्वे स्थानकाच्या आधुनिकीकरणाची चर्चा सुरू असताना कोट्यावधी रुपये खर्च केलेल्या चिपळूण रेल्वे स्थानकाची ही अवस्था प्रवासी वर्गातून तीव्र नाराजी व्यक्त करणारी आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन दुरुस्ती आणि स्वच्छतेची कार्यवाही करावी अशी प्रवाशांची मागणी आहे. अन्यथा या खर्चाचा उद्देशच व्यर्थ ठरेल. मुंबईत नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व खासदार आणि आमदारांची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. पक्षाची पुढील वाटचाल, जनतेच्या अपेक्षा आणि आगामी काळातील संघटनात्मक बळकटी यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर या बैठकीत सखोल चर्चा झाली. यावेळी सर्व लोकप्रतिनिधींनी आपापल्या मतदारसंघातील ज्वलंत प्रश्न आणि समस्या मनमोकळेपणाने मांडल्या. या प्रश्नांवर सविस्तर विचारविनिमय करून त्यावरील प्रभावी उपाययोजनांवर देखील चर्चा करण्यात आली. पक्षाध्यक्ष sharad pawar आणि इतर प्रमुख नेत्यांनी सर्वांची मते ऐकून घेऊन पुढील रणनीती निश्चित करण्यावर भर दिला. जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देत पक्ष अधिक सक्रियपणे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. या बैठकीच्या निमित्तानं कळवण मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस परिवाराच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. ही बैठक पक्षाला नवी ऊर्जा देणारी आणि पुढील वाटचालीस दिशा देणारी ठरली असं मत अनेकांनी व्यक्त केलं. रत्नागिरी जिल्ह्यासाठी एक महत्त्वाची प्रशासकीय घडामोड समोर आली आहे. जिल्ह्याचे सध्याचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांची पदोन्नती मुंबई येथे झाली असून त्यांच्या जागी IAS अधिकारी मनुज जिंदल यांची रत्नागिरीचे नवे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. गेली 3 वर्ष एम देवेंद्र सिंग यांनी रत्नागिरी जिल्ह्यात आपल्या कामाची छाप सोडली. त्यांच्या कार्यकाळात जिल्ह्यानं अनेक विकास कामे अनुभवली. तसेच नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनात त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली. LPG tanker गळतीसारख्या आपत्कालीन परिस्थितीत किंवा पूर भागांमध्ये तात्काळ धाव घेऊन मदत पुरवण्यात असो, त्यांनी नेहमीच नागरिकांना मोठा आधार दिला. सर्वसामान्य जनतेसाठी त्यांचं दालन नेहमीच खुले असे, त्यामुळे त्यांना जनतेतून मोठा प्रतिसाद मिळाला. त्यांच्या उत्कृष्ट कार्यामुळे प्रशासकीय वर्तुळात आणि नागरिकांमध्ये देखील ते लोकप्रिय होते. आता एम देवेंद्र सिंग यांच्या बदलीमुळे रत्नागिरीच्या प्रशासकीय धुरेत नेतृत्वाचा बदल झालाय. नूतन जिल्हाधिकारी मनुज जिंदल यांच्यावर जिल्ह्याच्या विकासाची आणि प्रशासकीय जबाबदारीची धुरा सोपवण्यात आली आहे. त्यांच्याकडूनही जिल्ह्याला उत्तम प्रशासनासह विकासाची नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत राहा फक्त माझे कोकण.